महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना विनंती आहे, 10वी 12वीमध्ये तुम्हाला काही काही 95% मार्क पडले असतील, काही काही 98% असतील. त्याच्यात माईचा आणि बापाचा डायलॉग आहे, ते 2% काऊन कमी झाले. माय हे 45%वर पास झाले आणि बाप हे 40%वर, ते बी बंबाट कॉफ्या करून. आणि लेकराकडून अपेक्षा आहे 99%ची. त्याच्या 99%त आम्ही इथं जे व्यासपीठावर बसलोत का, हे तिघं तिघं पास झालोत. मग त्याला विनाकामी ताण देऊ नका सध्या. म्हणजे ज्याला 60% मार्क पडले त्यानं लय काही जीवनातून गमवलं असं काही नाहीये, आणि ज्याला 99% मार्क 12वी 10वीला पडले त्यानं लय काही कमवलं असं पण नाहीये. जो 10वीच्या परीक्षेत नापास झालाय त्यानं पण समजायचं नाही की आपलं सर्वच काही गेलं. अरे सचिन तेंडुलकर 10वीच्या इंग्रजी पेपरमध्ये नापास झाला. आज वस्तुस्थिती अशी आहे की त्याच इंग्रजीच्या पुस्तकात पहिला धडा सचिन तेंडुलकरवर आहे. आज वस्तुस्थिती ती आहे. म्हणून हे 10वी 12वीचे तुमचे मार्क डझंट मॅटर, तुम्ही नापास झाले डझंट मॅटर, पण तुमची education पात्रता संपल्याच्या नंतर 2 वर्ष ओलांडल्यावर तुम्ही कोणत्या पदावर कोणत्या हुद्द्यावर काय काम करतात यावर डिपेंड आहे तुम्ही संपादन केलेलं नॉलेज. म्हणून 10वी 12वीच्या रिझल्टवर एवढंच म्हणेल, एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नहीं होता. एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नहीं होता. ज्या पोरांनी 12वीमध्ये चांगले मार्क घेतले, अभी इम्तिहान बाकी है. नीट मधून हुकला तर आपल्या मायबापाची परिस्थिती बदलण्यासाठी अनेक एक्झाम आहेत. म्हणून एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, कई हार बाकी है कई जीत बाकी है, कई हार बाकी है कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहां से कर ली है मैंने मेरी जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. <clears throat> म्हणून लय मोठ्या गोष्टी आहेत आणि ते आपल्याला साध्य करायच्या. ते करत असताना आपल्याला गरिबी जपायची आहे आणि गरिबीचा सन्मान करायचा आहे. इथं बसलेल्या तमाम पालकांना, ज्या महापुरुषांमुळं या महाराष्ट्रात आपण मोकळा श्वास घेतो, अलीकडे वातावरण एवढं चिघळलेलं आहे की एकाच्या बाजूला आपण बसल्यावर त्याच्यात पाहिलं नेमकं हे कोणत्या जातीचं आहे, इथं काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही. म्हणजे चष्म्याच्या आतून आपण पुढच्याची जात पाहिलो, कारण या देशाची शोकांतिका आहे, धर्मात जात आहे, जातीत जात आहे, म्हणून कदाचित माझा भारत आज मातीत जात आहे. त्या जातीपातीचं राजकारण न करता आपल्याला मानवता नावाचा गुणधर्म दिसावा आणि ते राजकारण जर एकदा या 11वी 12वीच्या लेकरात घुसलं तर मात्र वातावरण फार विस्कळीत आहे. पण आबासारखी काही लोक आहेत की बाबा या गोरगरीब लेकरांना कुठतरी धक्का देता येईल, कुठंतरी प्रेरणा देता येईल आणि या लेकरांना कुठतरी सावरता येईल. म्हणून एक छानसा विनोद सांगतो. एक गाव असते आणि एका गावामध्ये एक सुंदर मुलगी असती असं समजा. कारण सुंदर म्हणलं की इशेच खलास याचा. याच्यापैकी दहावीला असणारे हातावर करा, दहावीची परीक्षा देणारे, दहावीची परीक्षा देणारे, परीक्षा दिली पास झाले असे किती जण आहेत दहावीचे? 12वी एवढ्यांपैकी इंस्टाग्रामवर अकाउंट असणारे हातवर करा.
तुम्हाला नाही, तुमच्या मायबापाला हाणायला पाहिजे. दहावीला मोबाईलचं काय काम आहे? तुला राष्ट्रपतीचा फोन येणार आहे, है ना? पंढरपूर मधला PI तुला कॉल करणार आहे, काम काय आहे तुला? मग मारायला कोणाला पाहिजे? माय बापाला. मी आवर्जून काय सांगितलं की आबांनी हा कार्यक्रम का ठेवला? एक गाव असतं, एका गावामध्ये सुंदर मुलगी असते, मुलीचा बाप लय हुशार असते. आता गाव एक गावामध्ये सुंदर पोरगी आहे, मुलीचा बाप हुशार असतो. मुलीचा बाप ठरवतोय आपण एक काम करू म्हणले, पोरीच्या लग्नाचा पण ठेवू. आता पण म्हणजे काय? शर्यत. मग काय पण ठेवायचं म्हणले, तर मग मुलीच्या बापाने एक अक्कल लढवली. त्याने काय केलं, गावामध्ये 20 फुटाचा एक हौद बांधला, त्या हौदामध्ये पाणी टाकलं आणि अशी शर्यत लिहिली की जो कोणी हे हौद पाहून बाहेर जाईल, जो कोणी हा हौद पाहून बाहेर जाईल त्याला 10 लाख रुपये आणि ह्या मुलीचा हात दिला जाईल. मग आता औशे नवशे गौशे सर्व लाईनला लागले ना, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, पाटबंधारे विभाग है ना, बेरोजगार, नीट, MBBS, BHMS सर्व लाईनला लागले. काय होतं, जो कोणी तो हौद पाहून जाईल त्याला ती पोरगीन 10 लाख रुपये. एकानं डायरेक्ट शर्ट काढलं आणि उडी मारू लागलं. एवढ्यात पोरीचा बाप माईक मध्ये बोंबलला, एक तुला काही येडा का खुळा दिसायलो म्हणला, 10 लाख रुपये आणि माझ्या काळजाचा तुकडा माझ्या पोरीचा हात तुला द्यायलो म्हणला दलिंदरा. या हौदामध्ये साप है, सुसर है, मगर है, इंचू है, खेकडा है. त्यानं शर्ट घातलं म्हणला जान है तो जहां है. त्यानं शर्ट घातलं म्हणला जान है तो जहां है. अर्धा तास झाले हौदात कोणीच उडी मारेना, पाऊण तास झाला कोणीच उडी मारेना, 3 तास होऊन गेले कोणीच उडी मारेना. आणि 3 तासाच्या नंतर कोणीतरी हौदात उडी मारली. आता 3 तासाच्या नंतर हौदात कोणीतरी उडी मारल्यावर पोरीचा बाप कोमात गेला. पोरीच्या बापाने ठरवलं होतं अख्ख्या गावाची जिरवायची, असं कोणीच भेटलं ना पाहिजे की जे हौद पळून जाईल. आता एकानं उडी मारली, ते अर्ध्या मधात आलं, अर्ध्या मधात आल्यावर 2 सेकंद थांबलं, थांबल्यावर त्याच्या लक्षात आलं की हौदामध्ये साप आहे, सुसर आहे, मगर आहे, इंचू आहे, खेकडा आहे. त्याच्या अंगात जेवढी ताकद आहे, जेवढी क्षमता आहे, तेवढी ताकद त्याने एकवटली, हात मारले, हौद पळून ते बाहेर निघलं, पलीकडल्या काठावर जाऊन उभं राहिलं, पलीकडल्या काठावर जाऊन कमरेवर हात ठेवलं आणि ते विचार मंचाकडे पाहू लागलं. पोरीचा बाप माईकपाशी उभा होता. पोरीचा बाप म्हणला धन्य झालो, आज या गावात एक असा शूरवीर ज्याला मरणाची भीती नाही असा मला एक जवाई भेटायला आहे. मी त्याचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो की तुम्ही विचार मंचाकडे या. आता ते पाय फाकत फाकत येऊ लागलं, <coughs> भिजलं होतं ना, आता ते पाय फाकत फाकत येऊ लागलं. त्याच्यानंतर त्याला विचार मंचावर बोललं, पोरीचा बाप इथं बोलू लागला, आज मी धन्य झालो, मला एक शूरवीर ज्याला मरणाची भीती नाही असा एक जवाई भेटलाय. जवाई बापू म्हणालो तुमचे उपकार कमी आहेत, बोला तुम्हाला पहिले 10 लाख रुपये देऊ का पोरीचा हात देऊ? त्यानं माईक पोरीच्या बापाच्या हातातला हिसकून घेतला, मला ते 10 लाख आणि त्या पोरीचा हात चुलीत घाल, मला हौदात येताना धक्का कोण दिला त्याचं नाव सांग.
विषय काय माहितीये का, हे जे तुम्ही आहेत का 10वी 12वी, अरे येणारी जे काही रणांगण आहे, जी स्पर्धा आहे, ती स्पर्धा तुम्हाला जिंकायची आहे. त्या स्पर्धेमध्ये लढायचं आहे तुम्हालाच. पाण्यामध्ये तुम्ही पडणार बी आहेत, पवायचंय तुम्हालाच, नाही पोहलेत मरणार तुम्ही आहेत. पण त्या ठिकाणी त्या हौदामध्ये उडी मारण्यासाठी जे धक्का देण्याचं काम होतं ते धक्का देण्याचं काम आबांनी केले, म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. ते काम आहे का तुला ओळखणं गरजेचं आहे, त्यात काय आहे ते ओळखण्याचं काम त्यांनी केलंय. पण आपलं हे काम आहे, आता तू MBBS ला लागला, सुई टोचायचे 500 नाही घ्यायचे, गोरगरीब पाहायचा. कळलं का? सर्वात महत्वाची गोष्ट ती आहे, कुठेही जा, आपल्या इथं पालक लेकरांना काय शिकवतो, याच्यात पैसा जास्त आहे हे शिकवण्यापेक्षा याच्यातून सामाजिक लोकांचं मला प्रबोधन किती करता येईल, उद्बोधन किती करता येईल, मला समाजाच्या कामात किती पडता येईल, हे पालकांनी आपल्या लेकरांना शिकवणं गरजेचं आहे. आपण करायलो काय, या लेकरांच्या अपेक्षा देखील वाढत चालल्यात. मी इथं बसलेल्या तमाम पालकांना विनंती आहे, त्यानं जर तुम्हाला 10,000चा मोबाईल मागितला ना तर त्याला असं म्हणा, सध्या पैशाची अडचण आहे, 10-15 दिवसांनी देऊ. त्यानं तुम्हाला पेन बी मागितला ना, आणि तो जराशी अडचण आहे, पण प्रत्येक गोष्टी लेकरांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत जाल, त्यानं मागितली ती वस्तू त्याला द्याल. एक वेळ अशी एखादी वस्तू मागल ती तुम्हाला देता येणार नाही, आणि ती वस्तू नाही मिळाली म्हणून हे दलिंदर आत्महत्या करेल. म्हणून पहिलं पालकाचं काम आहे, प्रत्येक गोष्टीसाठी त्याला अवेलेबल होऊ नका, त्याला जरासं जगू द्या. महत्वाची गोष्ट, त्याला लढू द्या, त्याला लढता आलं पाहिजे, त्याला संस्कार शिकवा. नोकरी प्रशासनात गेला आणि पैसा कमवला आणि घोडे गाडीन बंगला झाला, यानं काही होणार नाही. आपलं घर आहे, आपल्या घरात पंजोबाचा फोटो आहे का? तुमच्या लेकराला घरी गेला विचारा की बाळा ते ह्या पंजाचं नाव सांग, ते डायलॉग घालते, मग ह्या पंजान काय धतुरा केलं गावासाठी? पंजाचं नाव लक्षात आहे का त्याच्या? नाही. आपल्या पंजीचं नाव लक्षात आहे का? नाहीये. 299 वर्ष होऊन गेलेत. काल 31 मे तारीख होती, अहिल्याबाई होळकरांची जयंती होती, अख्ख्या महाराष्ट्रात साजरी झाली. का? चौकात चौकात लखलखती तलवार आहे, हातामध्ये शिवलिंग आहे. काय आहे? अरे जी लोक आपल्यासाठी जगली ती लोक आपण आपल्या लक्षात ठेवली, जी लोक घरापर्यंत जगली ती लोकांच्या लक्षात राहिली नाही. म्हणजे आपल्या घरात आपल्या पंजोबाचा फोटो नाही, मात्र महाराष्ट्राच्या चौका चौकामध्ये लखलखती तलवार घेऊन चेहऱ्यावर तेज असणारा एक महापुरुष उभा आहे, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. ही साधी सुधी गोष्ट नाहीये. अरे ते आपलं काम आहे, आपल्याला ते करावं लागेल. आणि ते करत असताना इथं विद्यार्थ्यांना मी एकच विनंती करतो, पोरो आपलं कॉम्पिटिशन बाजूच्या वाल्यासोबत लावू नका. बाजूचा कोण आहे काय डझंट मॅटर, स्वतःला ओळखा, आपली क्वालिटी काय ते ओळखा. मी फॉरेस्टमध्ये नोकरीला होतो, बऱ्यापैकी नोकरी चालत होती, पण 2009ला माझं डीएड झाल्याच्या नंतर मला वाटायचं आपल्याला मास्तर व्हायचे.
मग मी 2 मे 2010ला DEd CET ची परीक्षा दिली. त्या परीक्षेत 6 मार्कांना माझा रिझल्ट गेला. आणि राहिली गोष्ट, अनेक पोरं डायलॉग म्हणतात की मी गरीब आहे, मग असे असे प्रॉब्लेम आहे. गरिबीचं भाषण तुमचं सक्सेस झाल्यावर लोक ऐकतात, पहिले नाही. इथे एखादं पोरग सांगायला लागलं ना की माझी अडचण अशी आहे, मला शिकायचं आहे, अनेक अडचणी, कोणी ऐकणार नाही. तेच पोरग सक्सेस झालं का, विचार मंचावरले सर्व सन्मान्य मान्यवर त्यांचा सत्कार करतील, मी करेल, सर्व करेल. म्हणजे काय, इथं प्रगतीला नातेवाईक आहेत, अधोगतीला नाही. म्हणून कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब तुम नाकामयाब होते तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. काही करा पण प्रगतीशिवाय पर्याय नाही. आज तुम्ही इथे बसलेल्या पोराला motivation ची काय गरज आहे? त्या बाजूला बसलेल्या खुर्चीवर आपला बाप बसलाय, बाजूला बसलेल्या खुर्चीवर आपली माय बसली. अरे मागली कंबाईनची परीक्षा आहे, येणारी MPSC असेल, UP असेल, या UPSCच्या परीक्षेमध्ये कदाचित तू PSI, STI किंवा कलेक्टर झाली असती, कंबाईन मार्फत PSI, STI झाली असती, MPSC मार्फत डेप्टी कलेक्टर झाली असती किंवा UPSC मार्फत कलेक्टर झाली असती, लोकांना कळलं असतं तू इथं बसली. तू हा विषय सोडून द्या. ह्याच विचार मंचावर बसलेल्या सन्मान्य मान्यवरांनी ह्या बापाला इथल्या खुर्चीवर आणून बसविलं असतं. त्या बापाला काय केलं असतं, इथल्या खुर्चीवर आणून बसवलं असतं. याचं कारण काय? अरे मग तुझं काम आहे, याला भाषण बिषणची गरज आहे का? जगातला एकमेव देश आहे आबा, त्याचा जन्मदिवस 1 ऑगस्ट आहे, महसूल दिन. याचा बंद पडलेला कारखाना त्यांनी चालू केला आणि त्यांच्यासाठी एकदा मनातून का टाळ्या वाजवा तर बाबा कोरोना कालखंड 2020 ला आपल्या इथं आला होता, तेव्हा भारतातला पहिला ऑक्सिजन प्रकल्प त्यांनी कारखान्यामध्ये चालू केला होता, म्हणून त्यांचं एक उल्लेखनीय काम ते आहे. टाळ्या वाजवताना मरेल वाणी वाजवायच्या नाही, आपल्या भावकीत कोणी मेलं नाही, आपल्याला सुतक नाही, कुठला ताण नाही. इथं बसल्यावर बी काही टेन्शन मध्ये असतील. काय काय इथं बसल्या बसल्या फॅन मोजतंय किती आहेत एकूण, एखाद फॅनच मोजून काढले 1 2 3 4 5. एखादा बसल्या बसल्या विचार मंचावरले माणसंच मोजते. म्हणजे व्हायला काय माहितीये का आपल्या देशामध्ये दुखायला म्हशीचं इंजेक्शन वघारीला, काय चालू आहे पता आहे, काय चालू आहे पता आहे, काहीच कळना. अशा वांद्यामुळे आपले कुठेतरी चुकायले. विनंती तीच आहे बाबा की आपलं काम समाजासाठी लागेल, समाधान आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे, नाहीतर या देशामध्ये भाषणानं डायलॉगबाजीनं काही परिवर्तन होणार नाही. पोरो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ईश्वर एकदा दोनदा तीनदा संधी देतो. मी आवर्जून सांगितलं परिस्थितीचं भांडवल करू नका, कळलं का? परिस्थितीचं भांडवल करू नका. आणि 10वी 12वीचे मार्क म्हणजे तुमचं सक्सेस नाही. मला 10वीला 75.20% मार्क आहेत, एकही मार्क माझ्या मनाचा नाही, मी बंबाट कॉफ्या केलेल्या आहेत. मला 12वीला पण 80.33% मार्क आहेत, एकही मार्क मायच्या मनाचा नाही, तिथेही मी बंबाट कॉफ्या केलेल्या आहेत. मला DL बी 80% क्रॉस मार्क आहेत, तिथेही मला एकही मार्क मनाचा नाही. Doesn't matter. पण जेव्हा माझं डीएड झालं, डीएड झाल्याच्या नंतर मला कळालं की बाबा आपण गावाकडे गेलो तर शेताशिवाय पर्याय नाही, आणि गावाकडे गेल्यावर आपल्याला तर तेवढी शेती नाही, पण कोणाच्या इथं तरी काम करावं लागेल.
आणि ते काम करून आपली उदरनिर्वाह आपण भागू शकाल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, दैनंदिन जीवन जगत असताना रस्त्यात कधी आपण कुत्रं पाहतो, ते भुकेने मेले आपण पाहिलं नाहीये. आपल्या लेकराला आपल्याला वाहक करायचे. एखाद्या गल्ली बोळ्यामध्ये कुत्रं दिसलं ना, त्या कुत्र्याला हाड म्हणल्यावर कुत्रं पळून जाते, पण त्याच गल्लीत वाघ आला ना, आच्छे आच्छे पळून जाते. मग आपल्याला का वाघ बनायचंय? तर त्याचं कारण होतं, ठरवलं बाबा की जर आपल्याला क्लास टाकायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला अभ्यास करावा लागेल. 9 महिने त्या परभणीमध्ये मी कोणाला दिसलो नाही. संध्याकाळी 8ला अभ्यासाला बसायचं, 4 पर्यंत पुस्तक हातात ठेवायचं, 4ला झोपायचं, 12ला उठायचं, जेवण करायचं आणि पुन्हा पुस्तक हातात घ्यायचं. <clears throat> लोकांना वाटलं तर कावीळ झाला असेल, पण त्या 9 महिन्याच्या अभ्यासावर लक्षात घ्या, मी डीएडसीटीचा निकाल माझ्यातून गेला, मी फॉरेस्टमध्ये लागलो, मात्र आपल्यातला किडा होता शिक्षक व्हायचा. 1 जुलै तारीख आली, वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो है ना, भारतामध्ये डॉक्टर डे म्हणून साजरा केला जातो. ज्याला डॉक्टर व्हायचं त्यांनी लक्षात घ्या. तर बाबा त्या दिवशी मी एकच ठरवलं, आपले दिवस वाईट येतील चांगले येतील, पण मला जे आवडतं ते मला करायचे. आणि म्हणून एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, जिंदगी एक मिनट में नहीं बदलती, लेकिन एक मिनट का फैसला पूरी जिंदगी बदल देता है मेरे दोस्तों. माणसाचा विषय एका मिनिटात बदलत नाही, मात्र एका मिनिटाचा विचार तुमचं पूर्ण आयुष्य बदलतो. आणि त्या एका मिनिटाच्या विचारानं आपलं आयुष्य बदललं. कोरोना कालखंडामध्ये आपला क्लास गेला, किराया देण्याचे वांदे झाले, आपलं भांडवल होतं एक डायच, 2-3 मार्कर, शिकवायसाठी फळा आणि बसायला एक खुर्ची, तीही मालकानं बाहेर फेकून दिली होती. 34,000 रुपये किराया देता येत नाही म्हणून, 34,000 रुपये किराया देता येत नाही म्हणून तीही बाहेर फेकून देण्यात आली. पण माझी इच्छा एक होती की आपल्याला लोकांसाठी काहीतरी आगळं वेगळं करायचंय, साला बदलतील दिवस, होईल काहीतरी. युट्यूबला 30 सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल झाला IPLचा. 30 सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर मला कॉल आला आणि सांगितलं तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. तो व्हिडिओ मी पाहिला. माझ्या बायकोला मी डायलॉग मारला, बा आपले दिवस बदलले. बायकोला वाटलं हे डोक्या बिक्यावर पडले वाटते, याचे स्क्रू बिरू ढिले झाले असतील, क्लास बिलास बंद पडलाय. मी बायकोला म्हणलं की आपले दिवस बदलले, ताण घेऊ नको आता, काही दिवसांनी लोक आपली अपॉइंटमेंट घेतील. माझ्या बायकोला वाटलं हे डोक्या बिक्यावर पडले, काहीतरी प्रॉब्लेम झालाय. त्या 30 सेकंदाच्या व्हिडिओनं फक्त मला एवढं कळालं, चला लोकल काय लागते, फक्त त्याचा अभ्यास केला मी. का तर मी भूगोल शिकवायला एका अकॅडमीचा मला कॉल आलता 5,40,000च्या पॅकेजमध्ये. त्याच्यात मी जलसीमा नावाचा व्हिडिओ घेतला होता. पण तो जलसीमा नावाचा व्हिडिओ घेत असताना त्याच्यामध्ये आपले गावठी शब्द आले होते. आणि पुढच्या मला डायलॉग घालला की तुमची भाषा गावठी आहे, पण त्या गावठी भाषेमध्ये प्रेम आहे. संभाजीनगरपासून पुण्याकडे आपण पुढे निघलो ना, तर ट्रेनमध्ये थोडीफार जागा असेल तर लोक पुण्याकडले असेल तर म्हणतात प्लीज have a seat, थोडी जागा मिळेल का? आणि तेच कार्यक्रम आपल्या इकडे असेल तर पहिले डायलॉग घालतात आपण, एकड वय पलीकड सरक. ते म्हणते कोणतरी यायचं झालंय, ट्रेन का त्या बापाची आहे का? अरे आपल्या इथं नुसतं त्या बसमध्ये रुमाल बी फेकला तर आतला रुमाल बाहेर फेकते.
चॅलेंज आहे का आपल्या लोकांना? म्हणजे सांगायचं तात्पर्य मला त्या एका व्हिडिओन कळालं लोकांना काय लागते. आज दिवसाबद्दल काही विषय नाही. 2025ला कार्यक्रम आपले इतर राज्यात आहेत. तेलंगणात आताच बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम झाला. <clears throat> तिथले आमदार होते, काय बोलल्या मला काही कळलं नाही. <clears throat> त्या बोलल्या तेलुगूमध्ये, मी बोललो हिंदी मराठीमध्ये. आणि आपली हिंदी तुम्हाला माहित आहे की आमचा मराठवाडा गुलाम होता रजाकारांचा, त्यामुळे आम्ही मराठी बरोबर नाही, हिंदी बरोबर नाही. तू कहाँ पे है, आ रहा बोले 2 मिनिट में, ते आपली हिंदी. पण सांगायचं तात्पर्य त्याच्यातून दिवस बदलले. आज मला कळालं काय करायचंय काय नाही, आपलं व्हिजन तयार झालं. आज महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकर असतील तर ऑनलाईन मध्ये फक्त 200 रुपये फीस घेतली आपण. पण त्या 200 रुपये फीस मध्ये लक्षात घ्या, एका महिन्यामध्ये आपल्याकडे अंदाजे 2.25 लाख लेकरं जॉईन झालेत. मग 200 गुणिले 2.25 लाख, सरचा नाद आहे का आता? दिवस बदलतात, मात्र तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. इथं बसलेल्या पालकांना विनंती आहे, आपल्या लेकराची तुलना बाजूच्या लेकरांसोबत करू नका. त्याच्यात काय आहे असू द्या, वेळ प्रसंगी आपल्या पोरग MBBS ला लागलं नाही तर मे बी ते कलेक्टर होईल. कळलं का? फक्त पालकाचं काम आहे, त्याला साथ द्या. इथं बसलेल्या मुलींना विनंती आहे, ताईंनो, तुम्हाला शिक्षणाची संधी फार कमी आहे. आपले आई वडील ग्रामीण भागातले आहेत. इथं बाप शेतकरी असणाऱ्या किती मुली आहेत हातवर करा. चला, इथं जिचा बाप कलेक्टर आहे अशी एक जण हातवर करा. डेप्टी कलेक्टर, IRS नाही. मग आपण सर्व काय आहेत, गोरगरीब आहेत, ताण घ्यायचं नाही. मैदानामध्ये घोडा असतो आणि घोड्याची रेस चालू असते. त्या मैदानामध्ये घोड्याची रेस चालू असते का? तेव्हा एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की ज्या घोड्याचं नाकातून रक्त जास्त वाहिले, ज्या घोड्याला महत्वाची गोष्ट खिळे जास्त टोचले गेलेत, तोच घोडा त्या स्पर्धेमध्ये जिंकलेला असतो. आज आपली परिस्थिती वाईट आहे, कळलं का? आपला बाप कुठल्या नोकरीला नाही, शेती करतो, राब राब राबतो, तर याचा अर्थ ईश्वराने तुम्हाला त्या घोड्यासारखं ठेवलंय. येणाऱ्या काही काळात पिक्चर आपलाच गाजणार आहे, सुपरहिट आपणच होणार आहे. फक्त होल्ड तिथपर्यंत ठेवायचे, तिथपर्यंत एक काळ आहे प्रत्येकाच्या नशिबात आहे. आणि ज्याची वेळ चांगली आहे त्यांनी पण लक्षात द्या, वेळेवर घमंड करू नका. जगात सर्वात महत्वाची गोष्ट आहे, ही वेळ बदलणार आहे. चांगली आहे ती पण बदलणार आहे आणि वाईट आहे ती पण बदलणार आहे. फक्त मात्र एक आहे, चेहऱ्यावर स्माईल ठेवायची, पुस्तकात आपले मायबाप दिसले पाहिजेत. आता तुम्ही 10वी 12वीला आहेत, आता तुम्ही फिजिक्स केमिस्ट्री बायोचे क्लास करणार, मात्र क्लास फिजिक्सचा, कॉफी शॉपमध्ये बायोलॉजी आणि बापाच्या डोक्याची केमिस्ट्री होणार नाही याची काळजी घ्या. नाही गेली क्लासला फिजिक्सच्या, बापाच्या डोक्याची बायोलॉजी झाली है ना, तर ते होता कामा नये. म्हणून विनंती आहे, तुम्हाला शिक्षणाच्या संधी कमी आहेत का? हार्डली तुम्हाला 12वी झाली तर माय बापा लय सुज्ञ असतील तर काय करतील, BSc BCom झालं, BSc BA करू देतील. त्याच्यानंतर वाटलंच पोरगी हुशार आहे, पुन्हा 1-2 वर्ष तयारी करू देतील. मग आता 12 आणि 6 18 वर्ष, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन 3 वर्ष 21 वर्ष, पुढचे 2 23, आणि त्याच्या पुढे हार्डली 25. 25च्या पुढे तुला घरचे ठेवत नाहीत, कारण आपल्या घराच्या बाजूला भावकी नावाचा एक दलिंदर प्राणी असतो. तो भावकी नावाचा दलिंदर प्राणी आपल्या घरात येतो आणि आपल्या बापाला म्हणतो, इथले इथले पाहुणे लय कार्यक्रम छान आहे, उरकायचं का? मग तुला जर त्या 25 वर्षाच्या कालावधीत अभ्यास केला असता, सिरियस राहिली असती, आता तू इंस्टाग्रामवर आहे ना, त्याच्यानंतर स्टोरी ठेवणे, स्नॅपचॅट, त्याच्यात तुला गुटगुटीत फोटो, ते पुन्हा तू कोणाला टॅग करायली, त्याच्या खाली लिहायली पुन्हा so beautiful, so elegant, just looking like a wow. तर मग तू झोपेत मेलेली वर आहे का नाही? तुझी गरज काय आहे देशाला? त्याच्या खाली तू लिहिली ना सो एलिगेट, सो ब्युटिफुल. आहा, अरे मीडियानं तू आज शोध घेत यावा, कुठल्या तरी गोरगरिबाची पोरगी MPSC मध्ये टॉपर झाली, त्या पोरीचं घर शोधत हा मीडिया तुझ्या घरापर्यंत यावा, ते काम तुला करता आलं पाहिजे, त्यासाठी इथं आलो आम्ही. ते काम करायचंय. आपला फोटो आपणच ठेवून आपणच लोकांना सांगायचं लाईक करा, शेअर करा. त्यानंतर इथं बसलेल्या टग्यांना पण विनंती आहे, त्या फेसबुकवर पोस्ट टाकून गाडी दुसऱ्याची, पॅन्ट तिसऱ्याची, गॉगल चौथ्याचा, आणि त्याच्या समोर लिहायलाय ऑसम लुक. अरे तुला स्पेलिंग येत नाही रे ऑसमची. या मोबाईलचे उपकार आहेत यावर. हॅपी याच लिहितो, बाकीचं खालून येते. बर्थडेची स्पेलिंग कुठे येते तुला? बी लिहितो, बाकीचं खालून येते. टपाक टुपुक सेंट. तुला अॅनिव्हर्सरीची स्पेलिंग कुठे येते? AN, बाकीचं खालून येते. टपाक टुपुक सेंट. पण दिसत आपले. तर त्या मोबाईलच्या उपकार आहेत नाहीच काय आलं, बटन दाबते, यांना यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, पुन्हा 5 वर्ष आमच्या बोकांडीवर बसा, है ना. तर मुलींना का म्हणलं की बाबा तुम्हाला शिक्षणाच्या संधी कमी येत आई हो का? <clears throat> आपल्या बापाकडे 20 एकर शेती आहे, आपल्या बापाकडे 10 एकर शेती आहे. इथं बसलेल्या पालकांना विनंती आहे, आपण पंढरपूरमध्ये राहतात, एखाद्या किराणा दुकानावर कामाला आहेत, एखाद्या कपड्याच्या दुकानावर कामाला आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही कामाला आहेत का त्या ठिकाणी हे 10वी 12वीचं पोरग एक दिवस सोबत न्यायचं. इथं पालकांना आवर्जून विनंती आहे, ही तुमची मुलगी 10वी आणि 12वीला आहे, मुलगा तुमचा 10वी आणि 12वीला आहे, विनंती आहे ज्या ठिकाणी तुम्ही काम करतात का त्या ठिकाणी एक दिवस तुमच्या पोराला सोबत न्यायचं का? त्याला एकदा कळू द्या, माझ्या बापाला दुकानाचा मालक कसा बोलतो, माझ्या बापाला कपड्याच्या दुकानाचा मालक कसा बोलतो, मा बाप ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी लोक कसे बोलतात, माझ्या बापानं मला 500 रुपये दिलेत ते मला कसे खर्च करायचेत, याची अक्कल येण्यासाठी बापाचं काम आहे पोरी आणि पोराला सोबत न्यायचं. त्याच्यानंतर <clears throat> इथं बसलेलं पोरग आहे, ते स्टेटस आणि स्टोरीच्या मागे लागत असेल तर विनंती आहे बाळा, स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. ज्याचं स्टेटस असतंय का, लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात. म्हणून पहिले स्टेटस बनवायचं शिक. तो स्टेटस बनवलं ना तो लोक स्टेटस ठेवतात. मी तुम्हाला सिंपल काय म्हणलं, तुमचा बाप समजा तुमचा रिझल्ट PSI STI ASO म्हणून आला आणि या कार्यक्रमाला तुम्ही आले असते आणि तुम्ही इथं बसले असते तर आबाने तुमच्या मायबापाला हुडकून इथं आणून बसविलं असतं का? कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है. आपली वेळ वाईट आहे, कोणी साथ देणार नाही. लढाई आपली आपल्यालाच लढायची आहे. कळलं का? जेव्हा महा काळ वाईट होता, माझ्या गावात सर्व नातेवाईक होते, एकाही धतुऱ्यानं रुपयाची मदत केली नाही. पण ते डायलॉग सांगते ना आता, कांगणे सर माझ्या मामाचं पोरग आहे, कांगणे सर माझ्या आत्याचं पोरग आहे, आता काय बोकांडीवर बसतो. काळ वाईट होता तेव्हा कोणी सोबत होता का? मग इथं तेच आहे तुम्हाला, तुमची परिस्थिती आहे, पाण्यात पडलेत, पोहायचंय तुमचं तुम्हाला, लढायचंय तुमचं तुम्हाला. अरे तुम्हाला प्रेरणेची गरज काय रे? आपल्या बापाला काम करताना पाहिले ती आपली प्रेरणा आहे. आपल्या बापाची फाटकी बनेल पाहिली ती आपली प्रेरणा आहे. आपल्या बापाच्या चपलेला अंगठ्याला खिळा आहे ती आपल्या बापाची प्रेरणा आहे. मग त्याला भाषण काय लागतंय आणि भाषणात काय धतुरा बदल होतंय? 12व्या शतकात ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, काय बदल झाला? गावागावात कीर्तन चालू आहे, प्रबोधन चालू आहे, वक्ते आले, भाषण दिले, बदल कुठे आहे? आणि बदल होणार बी नाही. सिंपल प्रश्न आहे तुम्हाला, <clears throat> जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? मरेलवानी बसायचं नाही. महिला मंडळ एकदा तुम्ही आबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, फक्त महिला. हा महिला म्हणल्या, तुमच्यात कोणी जर टाळ्या वाजवले तर चुकून इकडे बसल्यावर होईल ते. आता फक्त तुम्ही टाळ्या वाजवा. तुम्हाला आवाज पाहायचा एकदा जोरदार, पुन्हा तुमचा आवाज आला पाहिजे. जोरदार टाळ्या वाजवायच्या एकदा. महिला मंडळ तुम्ही टाळ्या वाजवायच्या जोरात. काही ताण घेऊ नका, जरी तुमचा आवाज कमी असेल तर इथून पुढे प्रत्येक क्षेत्रात आवाज तुमचाच आहे, घरात तर याचा आवाज होतच नाही, म्हणून तुम्ही भाग्यवान आहेत. तेवढी गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची आहे. अरे काय म्हणालो मी, कारण जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? कुठे आहेत? कधी ऐकलं का अमेरिकेमध्ये मर्याई अंगात आली? अमेरिकेत बाई रस्त्याने चालता चालता झुलू लागली, हे ना, माणूस झुलू लागला, त्याच्या अंगात म्हणले म्हसोबा आला. ऐकले ऐकले का? नाही ना. मग मर्याई आली, आसराई आली, कोणाच्या अंगात आली? भारतातल्या कोणाच्या? जिथं अज्ञान आडवं आलं. कधी ऐकलं का रे खासदाराच्या अंगात आलं? संसदेत खासदार बसला आणि झुलू लागला, आहा, ओहो, बजेट होना.